बरं, इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करणं काय असू शकतं?
त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो, परंतु ते तुमच्या समोर कॅमेरासमोर सांगणं योग्य नाही.
त्यांनी ॲट ए टाइम दोन्ही अप्लिकेशन दिले होते सर. पहिल्यांदा त्यांनी बेल पण अप्लिकेशन दिलं आणि डिस्चार्ज पण अप्लिकेशन.
बेल ऍप्लिकेशन
तुम्ही काहीतरी आर्ग्युमेंट केलं, त्याच्यानंतर त्यांनी बेल अप्लिकेशन मागे घेतलं.
मागे घेतलं.
काय होतं तो, काय आर्ग्युमेंट होतं?
काय असतं, <clears throat> Shivaji महाराजांनी गनिमी कावा अनेक वेळा सांगितलं, त्यातलं एक वापरलं मी,
काय गनिमी कावा जसा बाहेर माहिती आहे तसं तुमचा एक कावा.
एवढं समजा. माझा कावा नसतो, मी युक्ती सांगतो.
काय होती?
चला, वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही, तो खुनामध्ये नाही, खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं.
तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे, कशा कशाच्या आधारावर ही जमा करण्याची आपण विनंती केली?
त्याच्यात सीआयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत. ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात, परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे. कायद्याअंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे. त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल. इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही.
तर मंडळी, ह्या आहेत उज्वल निकम. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा खटला कोर्टामध्ये सुरू झाला. जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. सुनावणीकडे राज्याचं लक्ष लागलेलं होतं. या सुनावणीत आरोपी वाल्मिक कराडने मोठा डाव टाकला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे आदी आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर कृष्णा आंधळे हा आरोपी मागील 3.5 महिन्यांपासून फरार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी अनेकाचे जबाब नोंदवलेले आहेत. त्याशिवाय काही गोपनीय साक्षीदारांचे जबाब देखील नोंदवण्यात आलेले आहेत. तर काय डाव खेळलाय आणि कशा पद्धतीनं खेळलाय ते देखील आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, कोर्टामध्ये आरोपी वाल्मिक कराड याने आपल्याला या खटल्यातून दोषमुक्त करण्याची मागणी केली. माझ्या विरोधात पुरावा नाही, सहभाग असल्याचंही सिद्ध होत नाही, त्याशिवाय मी खंडणी मागितल्याचंही समोर आलेलं नाही, असंही कराडने आपल्या अर्जात म्हटलं. आपण निर्दोष असल्याचा आणि निर्दोष असणं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला आहे असं उज्वल निकम म्हणालेले आहेत. तर या अर्जामध्ये तसा प्रयत्न त्यांनी केला, आपण निर्दोष असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराडच्या अर्जावर 24 एप्रिलला सुनावणी होणार आहे. त्यावेळी कोर्टात सरकारी पक्ष आपली बाजू मांडणार आहे. कराडचा या हत्या प्रकरणातला सहभाग आणि त्याच्या विरोधात असलेले पुरावे सीआयडीला कोर्टासमोर नमूद करावे लागणार आहेत.
आरोपी निश्चितीच्या आधीच कराडने दोषमुक्तीची मागणी केली आहे, तर दुसरीकडे CIDने संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ पुरावा म्हणून कोर्टात सादर केला. तर कोर्टात झालेल्या सुनावणीत सरकारी पक्षाकडून विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांनी बाजू मांडली. सुनावणीनंतर बोलताना उज्वल निकम यांनी माध्यमांना सांगितलं की आजच्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी एक वाल्मिक कराड याने मागितलेली कागदपत्र जंत्री न्यायालयात देण्यात आली आहे. माझ्या विरोधात पुरावा नाही, मला दोषमुक्त करा असं वाल्मिक कराडनं सांगितलंय, त्याची तशी मागणी आहे. 24 एप्रिल रोजी तारखेला तपास यंत्रणा देतील. संतोष देशमुख यांच्या मारहाणीचा व्हिडिओ न्यायालयात सादर करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराड याची संपत्ती मोक्का कायद्याअंतर्गत तरतुदीनुसार जप्त करावी असा अर्ज न्यायालयात करण्यात आलेला आहे. आरोपीच्या विरोधात अद्याप आरोप निश्चित करण्यात आले नसल्याची माहिती ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी यावेळेस ही दिलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं उज्वल निकम यांनी हा सगळा प्रकार समोर आणलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.